आपण दोघं जण स्वार्थी आहे, मतलबी आहे.
हाव.
आपण दोघंच बरं.
माहिती ना मला.
हां, आम्ही दोघं जण खूप स्वार्थी आहे, खूप मतलबी आहे. कशी खेळते होळी? अशी खेळते का? तुला कोणता कलर आवडतो?
मला डार्क कलर.
कोणता?
Dark colour.
लाल का?
हा.
बरं वाटतंय का? काय म्हणले?
दादा म्हणे 8-10 दिवस राहीन मी, वापस येईन.
हां.
नंतर मी घरी येत जाईन.
हां.
2-3 दिवस राहत जाईन, कामं गिमं करत जाईन इकडले. राशन बिशन नेत जाईन. आजीचे पैसे काढून आणून जाईन, परत येत जाईन. काही नाही, एकदा एकदा.
नमस्कार, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर आज आपल्यासोबत आहे आमची पिऊबा.
येऊ.
काय बेटा,
गोड नाही लागत मला, गोड नाही लागत.
तुला लागू का?
मला गोड नाही लागत.
गोड लागत नाही का? पाणी पी जा, पाणी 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 पी. हां पिऊ, सगळ्यांना हाय कर बाळा एकदा. हां, हे मोठा हाय केला बघा. आता बोर झाली, आता बोर झाली, आता बोर झाली. आळस झाला म्हणजे संपला. पकड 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 पकड, खाली चालली ती. हां, ती आता एका जागी बसत नाही. ती बसत म्हणजे तिला बसता अजून येत नाही, तरी देखील ती एका जागी बसत नाही. आणि तुमच्या सगळ्यांसोबत आज एक गोष्ट शेअर करणार आहे, तर ती काय आहे ते सांगतोच तुम्हाला. आणि आता सकाळचे वाजलेले आहेत 10. मला जायचं आहे दुकानामध्ये दररोजप्रमाणे, परंतु आज 2 वाजता एक कार्यक्रम आहे, ते कार्यक्रम पण अटेंड करायला जायचं आहे SP ऑफिसला. SP ऑफिसमधून फोन आला होता, क्राईम ब्रांचमधून, त्यांचं काहीतरी काम आहे. तर आज कोमल आणि मी तिकडे जाणार आहे. ए परी, इकडे ये, चल ना माझ्याकडे.
माझी जाते.
हां इकडे ये मग तू चल, तुला देतो मी.
नाही नाही, माझी.
तर परी आज होळी खेळणार आहे. इकडे चल.
होळी.
हां इकडे, हां इकडे ये, चल ना.
वाव. त्याचे कपडे, त्याचे कपडे.
म्हणजे तिच्या, हा तू इकडे, तुला सांगतो मी, चल व्हिडिओ दे. तर तिचं काय माहिती आहे का, तिच्या ज्या आवडतीच्या गोष्टी आहेत ना, त्या जर कधी केल्या ना तर ती <laughs> व्हिडिओत नाही कुठं बी यायला बसली. चल सगळ्याला हाय कर, सगळ्या हाय कर.
हाय हाय हाय.
हां, हॅपी होली म्हण ना.
बोली.
होळी कशी खेळते परी?
तेवढा.
कशी खेळते होळी? अशी खेळते का? तुला कोणता कलर आवडतो?
मला डार्क कलर.
कोणता?
Dark colour.
लाल का?
हा.
बरं, मग किती आणू तुला?
दोन.
2 आणू का? बर.
पप्पाची पिवळा आला, पिवळा.
पिवळा का?
हा, पिवळा पिवळा.
पिवळा कलर का?
हा.
पिवळा कलर आणू का?
हा, तुम्हाला जाऊ तुम्ही.
हां, मला लावशील? बापरे. तर 2 दिवसापासून जरा व्ह्यूज व्हिडिओला 1-1 लाखाच्या वर गेलेले आहेत. तर दोन्ही विषय एकदा क्लिअर करतोय की परवा दिवशी जो विषय होता की अरे तुला 11 बोटं आहे, तर तिला 11 बोटं नाही. आई सहज बोलून गेली. कालच्या व्हिडिओत पण मी ते सांगितलं की आई सहज बोलून गेलेली होती.
पप्पा, मला
की तिला 11 बोटं नाही आहे, कारण की त्या रोहिणीचं लक्ष तिकडे जावं त्यासाठी आई तिला तसे बोलली होती, तो विषय होता. आणि राहिला प्रश्न कालच्या व्हिडिओचा, तर सगळे ट्विस्ट येत आहे लाईफमध्ये. आता दादा तयार झालेले आहेत यायला. कोमल दादा येत आहे सोबत आपल्या, येऊ राहिले ते म्हणतात, बघू आता.
हा येऊ राहिले.
मम्मी मला हे करू ना, मला हे अशी पायदल मारायची.
हां
मग तू चढ ना त्याच्यावर, चढता येतं ना तुला? हा चढ चढ, पाय दाखव.
हां, तर असा विषय आहे यांचा. आणि अजून एका विषयावर मला बोलायचं आहे, ज्या कालच्या व्हिडिओला 350-400 कमेंट्स आल्यात, त्या कमेंट्समध्ये आमचा उद्धार केला गेला, म्हणजे माझा आणि कोमलचा. तर ते तुम्हाला सांगतो काय विषय आहे. तर हां, तू पिऊला आता
परे परे परी
तुला किती वेळ आता?
थोडं.
बरं, थोडा वेळ आहे म्हणते. तर मी काय करतो आता व्हिडिओ पॉज करतो आणि थोड्या वेळात भेटतो. ओके, चला.
हॅलो मी आले, हॅलो मी आले. खूप थंडी आहे. काय तर वरती वरती पंगाय वरती बघा माझी सायकल किती भारी आहे. याची बघा, ही इथं इथं हे बघा, याच्यात हे बघा, हे बघा, तांब्या तांब्या आणला मी. तांब्यात काय आहे?
तर मागे तुम्हाला आवाज येत असेल पिऊचा, कारण की पिऊ आंघोळ करते म्हणून थोडं ते नॉईस येईलच, तर त्यासाठी थोडं सहन करा. आई आंघोळ घालते पिऊला आणि रेतूला. तर कोमल, तुला एक विचारायचं आहे मला की तुला माहिती आहे का आपण दोघं जण स्वार्थी आहे, मतलबी आहे?
काय? हाव.
आपण दोघंच बरं.
माहिती ना मला.
हां, आम्ही दोघं जण खूप स्वार्थी आहे, खूप मतलबी आहे आणि आम्हाला लोकांचं काहीच घेणं देणं नाही आहे, घरच्या लोकांचं.
हम्म. हो.
त्यामुळे आम्ही असं वागतो यांसोबत, स्वतः स्वतःच बघतो आणि म्हणूनच आम्ही इथपर्यंत आहे सध्या, नाही का.
आणि स्वतः स्वतःच पाहतो.
आता तुम्ही विचाराल की ओम दादा हे तू काय बोलतोय?
जमाना तसा आला स्वतःच पाय.
हां, जमाना तसा आलेला आहे स्वतःचं बघण्यासाठी.
हम्म.
तर विषय काय झाला ते तुमच्यासोबत शेअर करतो. काल आपण मी म्हटलं होतं की दादा आपल्यासोबत नाही येणार आहे, तर आईला आणि दादाला आपण इथंच ठेवायचा निर्णय घेतला आहे रोहिणी आणि रामजवळ.
हम्म.
तर बऱ्याच कमेंट्स आल्यात की तुम्ही दोघंजण जाताय तर तुम्ही दोघंजण खूप मतलबी आहे, तुमच्या मुलीचं झालं म्हणजे 2-6 महिन्याची मुलगी झाली तर आईवडिलाचं काम संपलेलं आहे, आता त्यांना सोडून जाताय आणि असं तसं भावाला सोडून जाताय, जॉईंट फॅमिलीमध्ये राहताय, मूर्ख आहे, बावळट आहे, असं आहे तसं आहे, हे ते ढमका आहे, फलाना आहे.
हम्म.
तर <coughs>
बरं झालं माहिती करून दिलं, आपण एवढं सगळं आहे. <laughs>
हां, तर एवढ्या सगळ्या कमेंट्स केलेल्या आहेत. तर मी तर पहिल्यापासूनच, तुम्ही कालचा व्हिडिओ पण बघितला असेल, त्याच्या आधीचा व्हिडिओ बघितला असेल, मी तर आधीपासूनच सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याचा निर्णय माझ्या डोक्यात आहे आणि तो होतोय, हो की नाही? हे अंबिका झाली, अंबिका हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, अगं थांब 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 थांब, ती नाही थांबणार.
हम्म.
हां, तर असा विषय आहे. मी सगळ्यांना घेऊन जायचा विचार करतोय आणि जे माझे रेग्युलर व्ह्युअर्स आहे, जे मला दररोज व्हिडिओज बघतात, त्यांना माहिती आहे मी काय आहे काय नाही आहे. म्हणून मी मला स्वतःला चांगलं दाखवायचा प्रयत्न नाही करणार.
प्रयत्न नाही करायचा.
जे आहे जसं आहे तसं आहे तसंच आहे, मी काही बदललेलं नाही आहे.
हा काय,
आणि राहिला प्रश्न आता आज दुपारी कार्यक्रमाचा, तर कोमल आता आवरणं लवकर गं, किती आवरणार आहे? 2 वाजता कार्यक्रम आहे. आणि
जाऊ ना मग. पिऊ झोपली का एकदा, मग कामाला लागायचं.
शाळेमध्ये खाऊ पण आलेला आहे,
हो, तिघींचा आला आता.
तिघींचा खाऊ आलेला आहे, खाऊ आणायचा आहे. की जर जर रडती ती पोरगी, म्हणजे आंघोळ आवडत नाही आहे तिची.
नाही, बिलकुल नाही आवडत. पाणी पडलं तिथं कसं काय लक्षात येतं काय माहिती, लगेच रडायला सुरुवात करते.
हां, तर तिचा असा विषय आहे. आता फ्लॅट बघणं चालू आहे. <laughs> लवकरच आता जाण्याचा प्रयत्न करूया. एक 15 दिवसात, महिन्यामध्येच आम्ही तिकडं पुण्याला असू, कारण की ऑलमोस्ट उशीर करून मतलब नाही आहे. आणि नंतर ॲडमिशन पण भेटलं पाहिजे परीला.
पाणी
शाळेमध्ये झालं, डान्स क्लास झालं किंवा काही असो, काहीतरी तिचे काहीतरी जे स्किल जे आहे ते आपल्याला डेव्हलप करायचे आहेत.
सगळे ॲडजस्ट झालं पाहिजे ना. ते बाहेर बाहेर पडलं पाहिजे, दिसलं पाहिजे.
हां, तेच. आता बॅकग्राऊंडला किती आवाज येतोय तुम्हाला? चला मी तुम्हाला 1-2 मिनिटात भेटतो. शाळेत कोण जाणार आहे? हो ग,
मी जाणार आहे मी.
मग कधी? हां, ते मॅडम आवाज द्यायला आलते ना? मॅडम कोण जाईल शाळेत? शाळेत कोण जाईल? चल घे दप्तर लवकर, बॅग घे.
नाही म्हणणार आहे.
शाळेत खाऊ आलेला आहे, चल लवकर. खाऊ आलेला, खाऊ तुझा.
इथं थांबा तुम्ही.
मी कुठं थांबू?
छान आहे.
शाळेत थांबू मी? आता कसं वाटतंय काय तुला पुण्याला यायचंय तर?
कशाला? बरोबर.
बरं वाटतंय का? काय म्हणले?
दादा म्हणे 8-10 दिवस राहीन मी वापस येईन, नंतर मी घरी येत जाईन.
हां हां.
2-3 दिवस राहत जाईन, कामं गिमं करत जाईन इकडले, राशन बिशन नेत जाईन, आजीचे पैसे काढून आणून जाईन, परत येत जाईन. काही नाही, एकदा एकदा आले का येत नाही ते वापस. नाही का? हो तर म्हणले ना.
बघू आता काय होतं ते.
आई, शानूची सायकल पाहिजे मला.
जाईपर्यंत काय विचार बदल किरायाने द्यायचं नाही म्हणते दादा, म्हणते मग आपण आल्यावर कुठं राहा,
शानूची, आई, शानूची सायकल पाहिजे. शानूची, आई,
हां, तर काही रूम
आपण आल्यावर कुठं.
शानूची सायकल पाहिजे मला.
द्यायच्या, 1-2 रूम खाली ठेवायच्या.
आई, शानूची सायकल पाहिजे.
इकडून एवढं देऊन टाकायचं, इकडचं खाली ठेवायचं, पलीकडचं.
शानूची सायकल.
2 रस्ते तर लागलं का? काय केलं का तिने?
लई पाय लुसते बाबा ती, दिवसभर अशीच करते परेशान.
परी तू आईला त्रास का बरं देते परी? हां, तू त्रास का देते? हातात कडं कोण घातलं?
काल तिनं बाजूबंद आणले डब्यातले काढून, दोन्ही हातात दोन घालून दिले.
हो का गं?
लक्षातच नाही आमच्या. रिकामी कामं करते भाऊ काय बी.
खूप त्रास द्यायला लागली परी आता.
ही घरभर पसारा घालून ठेवती.
परी तू असं करायला पाहिजे का?
किती बार उचलायचा?
तू दिदी नाही का? दिदी नाही. परीने आंबा खाल्ला काल.
सकाळी आंबा मागे संपले ना बाप्पा आता.
हां
अजून खायचे ना.
आण जा.
आज आणतो बेटा.
नाही, अजून खायचं अजून.
हा ना, आंबा आणतो ना आज.
नाही नाही.
चल उठून बस, चल
ती सायकल पाडून ठेवली.
उठ लवकर चल. दिवसभर आईला परेशान करून सोडते ती. आईलाच काय, पिऊला, परी, पिऊला, रितूला, कोमलला सगळ्यांना नाकी नऊ आणून सोडती. तसा दिवसभर मी घरी नसतो म्हणून मला एवढं काही त्यांच्यातलं माहीत नाही, पण ते हां ते चालूच राहतं दिवसभर त्यांचं.
आज थोडं थोडं कळायला तुला.
तर असा काही विषय आहे.
झोपत बी नाही.
आता दुपारी जो कार्यक्रम आहे ना त्याचे मी फोटोज वगैरे काढून तुमच्यासोबत शेअर तर करणारच आहे. परी उठ ना, परी रडू नकोस ना. तुला यायचं ना दुपारी माझ्यासोबत? काय गुणाचं रडती काय नाही.
अरे बाबा रडायला नाही काही, हसायला ते. तू जाते पप्पासोबत कार्यक्रमाला.
हे
कोणता ड्रेस घालती?
परी पण येणार आहे कार्यक्रमाला. तर चला आवडतो पटकन दिशा.
कोणता ड्रेस घालते तू?
आता ऑलमोस्ट 11 11:30 वाजायला लागलेत.
बाप्पा
दुकानात चक्कर मारून पण यायचं आहे.
नाही नाही, शंभर करते ना आधी.
चला उठा बरं लवकर.
नाही, मला बी घाल ना.
अरे तुला आंघोळ घालची ना तुला? जा.
घाल ना.
अरे तुला आंघोळ घालायची आहे.
री तुला घातली की तुला घालते?
नाही ना, नाही घाल ना.
परीची आंघोळ झाली?
चाल
परी बुरशीचे बाबा, आज मला वाटलं आंघोळ झाली असेल परीची.
नाही, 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 नाही.
कपडे काढ ना.
आणि काही लोक असे कमेंट्स करतात की रे तुला कमी जीव लावते वगैरे, तर तसं काही विषय नाही आहे. तुम्ही रामदादाचे व्हिडिओ जाऊन बघू शकता. प्रॉब्लेम असा झालेला आहे की माझ्या व्हिडिओमध्ये असल्यावर मी माझ्या व्हिडिओ जेवढं कवर होईल तेवढं दाखवत असतो, पण बाकीचा व्हिडिओ रामभाऊचा असतो, तर त्या व्हिडिओ तुम्ही जाऊन बघत जा. आमच्या घरात काही वाद नाही आहे, भांडणं नाही आहे, तर प्लीज तुम्ही देखील भांडणं लावायची काम नका करू. काम म्हणजे काही लोकं जे आहेत कमेंट्स करताय वेगवेगळ्या, आणि कमेंट्स काय असते सगळेजण वाचत असते, तर आमच्या घरातले सगळेजण वाचतात, त्यामुळे वाद होण्याची शक्यता असते. तर प्लीज सगळ्यांना माझी रिक्वेस्ट आहे की अशा काही कमेंट्स करू नका की आमची हॅपी फॅमिलीमध्ये उगाच वाद निर्माण होईल. तसं तर आता सगळे एवढी समजदार झालेली की कोणीच एकमेकासोबत वाद करत नाही, कमेंट्स वाचून तरी वाद करत नाही की मला ही कमेंट्स आली, मला ती कमेंट. कोमल कधी कधी ऑफेंड होते, पण ठीक आहे, तेवढ्या गोष्टी चालून जातात नाही का. आता माणूस एवढाही सरळ नसू शकतो की बाबा की त्याला कमेंटचा त्रास होणार नाही, तर त्रास प्रत्येकालाच होतो. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पिऊ थोडीशी का दाखवली असेल का दाखवली नाही, नाही दाखवली I think, कारण की पिऊ आता आंघोळ करून लगेच झोपी जाणार आहे. तसंच मी तुम्हाला तिच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेलच. तर चला मी काय करतो आता ह्या व्हिडिओचं एंडिंग करतो आणि दुपारी 2ला कार्यक्रम आहे, तर हा व्हिडिओ 2लाच येणार आहे. तर चला सगळ्यांना काळजी घ्या स्वतःची. परत एकदा सगळ्यांना बाय बाय आणि टेक केअर. Bye bye.